रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका तो धक्का तंत्राचा राहिलेला आहे या ठिकाणी मोठे पक्षप्रवेश भाजपामध्ये झालेला आहे काय सांगा खर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या दोघांच्या नेतृत्वामध्ये आज माझे मित्र आणि बरेच वर्ष हिंदुत्वाच्या विचाराने प्रेरित असलेले आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे एवढे मोठे फॅन की एखाद्याने कोणी नरेंद्र मोदींबद्दल एखादी जरी पोस्ट टाकली चुकीची टाकली तरीसुद्धा रिॲक्ट होणारे असे नगरसेवक आणि कल्याण जिल्ह्याचे पदाधिकारी आणि या भागातील नेते आदरणीय महेश पाटीलजी आणि आमची वर्षानुवर्ष एका बहिणीसारखी आणि पक्षामध्ये सर्वांची ताई डॉक्टर सुनीता पाटील की जी रोज नरेंद्र मोदीजींची फॅन आणि भाऊ म्हणून माझ्याबरोबर कोणाशी भांडणारी अशी आमची ताई आणि सायली विचारे ताई संजय विचारेजी आणि आमचा मित्र अन्ना जो सर्वांचा अतिशय प्रिय आणि या भागातील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी की वर्षानुवर्ष एका मित्रत्वाच्या नात्याने आम्ही सर्वजण अतिशय ताकदीने त्या भागामध्ये सामाजिक कार्यामध्ये एकत्रपणे काम करत होतो वर्षानुवर्ष करत आहोत यानंतरसुद्धा एकत्रपणे काम करावं असं गेल्या काही वर्षापासून आम्ही सांगण्याचा प्रयत्न करत होतो महाविकास आघाडीचं त्यावेळेच्या सरकारच्या काळामध्ये काही टेक्निकल अडचणींमुळे या सर्वांना फार अडचणींमधून जावं लागत असताना त्यावेळेला काही अंशी आम्ही लोक कमी पडत होतो हे मान्यच करावं लागेल कारण आमच्या मोठमोठ्या नेत्यांना एवढे मोठे त्रास होत होते तर ही तर अतिशय लहान कार्यकर्ते होते त्यामुळे यांनाही तसे त्रास देण्याचा प्रयत्न त्यावेळेच्या काळामध्ये होत होता असो मागच्या गोष्टी आपण बोलणं योग्य नाही परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व या भागातील असणाऱ्या विविध पक्षांमधील कार्यकर्ते पदाधिकारी आम्हाला थोडंसं असं वाटायला लागलं आहे की येणाऱ्या काळामध्ये अतिशय पारदर्शकपणे आणि येणाऱ्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीने विजन ठेवून काम होणं हे अपेक्षित आहे आणि त्यामुळे मित्र म्हणून सगळ्यांनी एकत्र राहिलो तर नक्कीच चांगल्या पद्धतीने काम पुढे नेता येईल त्यामुळे रोज भाई आम्ही मित्रांना विनंती करतो आहे त्यामुळे मित्र रोज चर्चा करतात आणि कोणत्याही अटी विना जेव्हा मित्रबरोबर येत आहेत तेव्हा तो एक फार मोठा आनंद असतो त्यामुळे मला खात्री आहे की ही सर्व मंडई की ज्या विश्वासाने आज पार्टीमध्ये आलेली आहेत केंद्रातलं सरकार असेल किंवा राज्यातलं सरकार पूर्णच्या पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीशी उभं ठेवणं हे स्वाभाविकपणे माझं काम आहे आणि मी ते नक्की करेन पुन्हा एकदा सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आणि या भागातील सर्व नागरिकांनी एक साथ मिळून हे जे ठरवलं आहे की आम्हाला येणाऱ्या काळात नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात काम करायचं आहे त्याबद्दल मी पुन्हा त्यांचं सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आभार मानतो नाही एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही आणि आम्ही तुम्ही आणि आम्ही सर्वजणांनी एकच विचार करायला हवा की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रात आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही असा प्रयत्न करतो आहे की एक विचाराचं सरकार असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि आमचा तर नारा आहे की येणाऱ्या काळामध्ये की आपल्याला सर्वांना एकत्रपणे नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातल्या केंद्रातल्या सरकारबरोबर केंद्रा जायचं असेल तर पार्लमेंट टू पंचायत आपल्याला सर्वांना एक विचाराने पुढे जाणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दिशेने पार्टी म्हणून आम्ही जाण्याचा छोटासा प्रयत्न करतो एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महायुती म्हणून महाराष्ट्रामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी आदरणीय उपमुख्यमंत्री अजित दादा ही सर्व मंडई ही महाराष्ट्रामध्ये विकासात्मकदृष्ट्या एकत्रपणे काम करत आहेत यात काहीच शंका नाही परंतु या निवडणुका ज्या आहेत या निवडणुका या छोट्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत त्यामुळे या छोट्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये छोटे कार्यकर्त्यांनी फार मनावरती घेतलेला आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये आपण पुढे जाऊ नाही या संदर्भामध्ये सर्व ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या ज्या बॉडीज आहेत त्या ठिकाणचे असणारे पदाधिकारी जे असतात पदा हे पदाधिकारी हे त्या ठिकाणचे निर्णय हे घेणार आहेत आणि अतिशय सामंजस्यपणे हे सर्व निर्णय घेणार आहेत ताटात काय आणि वाटीत काय असंच आहे शेवटी त्यामुळे माहितीचाच तिथेही नगराध्यक्ष होईल धन्यवाद नाही अडचण अशी काहीच नाही आहे फक्त आपल्याला तर माहीत आहे की हा पूर्णच्या पूर्ण भाग जो आहे हा भाग आणि या भागामधील असणारे नागरिक जे आहेत नागरिक जे ठरवतील तेच पुढे होणार आहे त्यामुळे रोज नागरिक ठरवतायत जसं जसं ठरवतील तसं तसं आपण पुढे जाऊन आणि